चौतीसावी महाराष्ट्र राज्य मराठी व्यावसायिक नाट्य स्पर्धा आणि अंतिम फेरीतील पारितोषिक प्राप्त कलाकार तंत्रज्ञानांचा सन्मान पारितोषिक वितरण समारंभ यासाठी उपस्थित असलेले मंचावरील सर्वच महानुभाव, समोर उपस्थित असलेले सुद्धा सर्व महानुभाव, या नवीन वास्तूचं म्हणजे पुनर्जीवित केलेल्या वास्तूचं उद्घाटन करतानाच्या कार्यक्रमात सुद्धा आपल्याला चौरे साहेब किंवा जोगळेकर मॅडम माहीत असेल, मी असं म्हटलं होतं की वास्तू सर्व पवित्र कामांची साक्षीदार बनेल आणि सर्व साधनाकृत केलेल्या कलाकारांचं पवित्र राखण्यासाठीचे कार्यक्रम या ठिकाणी होतील असं त्या दिवशी मी बोललो आणि आज त्यातली प्रत्यक्ष अनुभूती या ठिकाणी सुरुवातीला केलेल्या नृत्यातून आपण त्या ठिकाणी पाहिलेली आहे. होय, आपला इतिहास इतका मजबूत, संपन्न, प्रेरणादायी आहे की त्या इतिहासाकडे बघितलं की आपल्याला पुढचा पुढचं येणारं भविष्य हे किती सुकर, सुयोग्य आणि स्वबल असेल हे स्पष्ट होतं. पण दुर्दैवाने लक्षात असं येतं की काळाच्या ओघामध्ये रोजच्या कामामध्ये आपण या आपल्या भविष्य बघण्याच्या दृष्टिकोनात आपला इतिहास विसरून जातो आणि मग पुढच्या पिढीपर्यंत आपण काय पोचवतो तर केवळ एकच गोष्ट, ती म्हणजे आयुष्यात जास्त काहीतरी कमवलं पाहिजे, अर्थार्जन केलं पाहिजे, त्याच्यापेक्षा तुझ्याकडे गाडी नवीन मॉडेलची असली पाहिजे, या स्पर्धेच्या युगात टाकतोय. माझा त्याला विरोध नाही, पण खरा इतिहास समजणं, समजून घेणं आणि समजावणं हे सुद्धा माझं प्रथम कर्तव्य आहे. याचा विसर समाजात पडतोय की काय असा प्रश्न बरेचदा मला सतावतो. आणि त्याचं कारण असं आहे की आता मा जिजाऊ, अहिल्याबाई होळकर आणि छत्रपती तारा राणी यांना आपण या ठिकाणी पाहिलं. मी विनंती करेन आपल्या सगळ्यांना, आपल्या घरात जे अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस वयातल्या कुठल्याही मुला मुलीला हे विचारा की छत्रपती तारा राणी यांचं कर्तृत्व काय होतं.
मला आनंद वाटेल शंभर टक्के जर त्यामध्ये सकारात्मक उत्तर आपल्या घरातूनच मिळालं तर मला आनंद होईल. पण छावा सिनेमा बघितल्यानंतर आज काही लोक हा प्रश्न जरूर उपस्थित करण्याचा प्रयत्न करत असतील की अरे पुढे छत्रपती संभाजी महाराजांनंतर काय झालं? रामराजेंचा त्या ठिकाणी छत्रपती म्हणून जरूर त्या छावा सिनेमामध्ये तो प्रसंग दाखवला असला तरी त्यांच्या मृत्यूनंतरची खरी लढाई त्या औरंगजेबच्या विरोधात एक वर्ष नाही, दोन वर्ष नाही, तीन वर्ष नाही, सहा वर्ष ज्या एका रणरागिणीने लढली, कधीच औरंगजेबच्या हाताला लागली नाही. औरंगजेबाला शेवटी मृत्यू पत्करावा लागला, पण आमची राणी त्याच्या हाताला न लागता सहा वर्ष विधवा असताना सुद्धा संघर्ष करून राज्य कारोबार केला. ती आमची तारा राणी, ती आमची तारा राणी. आणि म्हणून आजचा हा प्रसंग त्यातला नसला तरी मला असं वाटलं की या सगळ्या गोष्टी या आपल्या कलाकृती, साहित्य, इतिहास याचा भाग आहेत. चौतीस वर्ष आपण ही स्पर्धा या ठिकाणी घेतो आणि त्यामागली कल्पना सुद्धा तीच आहे. अनुदानासाठी असलेली नाटकं ही आपण त्या ठिकाणी बघतो. अनुदानाचा जो काही दर्जा असेल त्या दर्जाप्रमाणे अनुदान देतो, दिलंच पाहिजे. कारण ही नाट्यसृष्टी हा केवळ कार्यक्रम नाही, एक चळवळ आहे. ही चळवळ असंख्य गोष्टींनी आहे. मग पहिल्यांदा भावेंनी निर्माण केलं तेव्हापासून नाटकांची निर्मिती हा समज खरा आहे, पण त्याबद्दल सुद्धा मतं मांडणारी लोक मला भेटतात आणि ते सांगतात लोककलेमध्ये, आमच्या लोकसंस्कृतीमध्ये नाटकाची परंपरा त्या आधीपासून आहे, असेलही. खरं तर मी अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या कार्यक्रमात याचा उल्लेख केलाय चौरे साहेब की आपण याच्यावर अभ्यास गट नेमावा, एक ऐतिहासिक पूर्ण अभ्यासांती दाव्यांसहित एक यातला संशोध आणि शोध निबंध समोर आला पाहिजे. खरी नाटक कला संस्कृती कधी सुरू झाली आणि केवळ महाराष्ट्र याच्यात अग्रेसर आहेच, अन्य राज्य असतील, बंगालसारखं राज्य असेल, अजून राज्य असतील, पण आपल्या या व्यावसायिक नाटकांमध्ये नवीन विषय, नवीन विषयाची सोय माझ्या निर्मात्याला, माझ्या दिग्दर्शकाला, माझ्या कलाकाराला नेहमी त्याच्या डोक्यावर व्यावसायिकतेचा एक ओझा आणि बोजा असतो. ही स्थिती आहे वर्षानुवर्ष आज समोर दिसते आहेत, बरीच मंडळी इथे समोर बसली आहेत. मग त्या बोजातून त्याला स्वतःहून काही करावंसं वाटत असेल, एखादा वेगळा विषय असेल, एक वेगळी संस्कृती असेल आणि त्या कला स्मृतीला उत्तेजन देण्यासाठी ती हिंमत तो कुठे करेल, तर ती हिंमत या स्पर्धेमध्ये करेल की जिथे नवीन विषय, नवीन प्रसंग, नवीन कहाणी, नवीन गोष्टींना उभं करण्याचा तो प्रयत्न करेल आणि त्यासाठी लागणारी मदत आज पारितोषिकाच्या रूपाने छोटी मोठी असेल, पण या वेगळ्या विषयातून समाजाने हा विषय अंगीकृत करून घ्यावा आणि तो तसा झाला तर इथून पारितोषिक किंवा ज्याला आपण एका अर्थाने त्याचा आपण सन्मान केलाय त्या नाटकाला व्यावसायिक ते नाटकामध्ये सुद्धा यश मिळावं याची मदत करण्याची भूमिका आमची आहे, सांस्कृतिक विभागाची आहे. आणि म्हणून यावेळेला सुद्धा मला वाटतं की ती पंचवीस ते तीस व्यावसायिक नाटक संस्था सहभागी झाल्या होत्या. दहा नाटकं आपण त्यातली बाजूला करून त्या ठिकाणी त्यातला अंतिम निर्णय करणार आहोत. दोन हजार सतरा पर्यंत असलेल्या पारितोषिकाची किंमत आपण दुप्पट केलेली आहे. यातना सुद्धा अजून वाढ करण्याची आवश्यकता आली तर तेही करू. बट नवीन नाट्यसंहिता हा त्यातला मूलभूत पाया आहे आणि म्हणून त्यातला हा पुरस्कार आपण देताना ज्येष्ठ नाट्य कलाकार नटवर्य प्रभाकर पणशीकर रंगभूमी जीवन गौरव पुरस्कार आणि संगीत नाट्य क्षेत्रात सुद्धा ज्येष्ठ नाट्य कलाकारास संगीताचार्य अण्णासाहेब किर्लोस्कर पुरस्कार आणि रंगभूमी जीवन गौरव पुरस्कार सुद्धा देत असतो. आज आपल्याला त्यातल्या किती एक नाटक आहे की तीन नाटक आहे? आज एक नाटक आहे, ते आपल्याला बघायलाही मिळेल. आपण सगळ्यांनी आपली रसिकता वाढावी म्हणून आमचं मंत्रालय काम करेल. खरं तर मी नेहमीच म्हणतो की आमच्या मंत्रालयाचं कामच एक आहे की महाराष्ट्रातल्या नागरिकांचा आनंदाचा आलेख, हॅपीनेस इंडेक्स वाढला पाहिजे, यासाठी आम्ही काम करतो आहोत आणि त्यातला तो वाढावा या प्रयत्नातूनच या विविध कार्यक्रमांचं नियोजन आपण करतो आहोत. खरं तर संगीत आणि नाट्य नाट्य परिषदा, प्रयोगशाळा असे विविध कार्यक्रम गेल्या तीस दिवसामध्ये आपण किती एकशे सत्तर कार्यक्रम केलेत, एकशे सत्तर कार्यक्रम केवळ नव्वद दिवसामध्ये. आणि आजच तुम्हाला निमंत्रण देतोय, आर्थिक वर्ष मार्चपासून पुढच्या आर्थिक वर्ष सुरू होऊन संपण्यापूर्वी तीनशे पासष्ट दिवसात आम्ही थोडे थोडके नाही एक हजार दोनशे कार्यक्रम घेऊन येतो. एक हजार दोनशे कार्यक्रम. त्यात आज मी घोषणा करत नाही कारण बॅकस्टेजला बसताना अजून एक कार्यक्रम सुचला आहे. जोगळेकर मॅडम, चौरे मॅडम, भरत तिकडे होतात आपण, पण ती वेगळी घोषणा करतो कारण ती एक वेगळी प्रेस न्यूज आहे, ती आज मी मारू इच्छित नाही. आणि त्यामुळे ती नाट्य कलाकारांसाठी किंवा नाटकासाठीची घोषणा आम्ही लवकर करू. बरोबरीने राहिलेली कामं वेळेत पूर्ण करण्यातल्या काही अडचणी असतील तर त्याही करू. पण मी मराठी रसिकांना हात जोडून विनंती करीन की तुम्ही या नाट्य देवतेच्या रक्षणाचे रक्षक आहात. कस्टोडियन म्हणून आम्ही जरूर काम करत असू, याचे खरे रक्षक मी तुमच्यात पाहतो आणि त्या रक्षकाने पुढच्या पिढीपर्यंत या माझ्या संस्कृतीचं भक्षण होऊ नये म्हणून रक्षण तुम्ही आणि मी मिळून केलं पाहिजे आणि त्यासाठी आपण सगळेजण तयार होऊया. खूप खूप धन्यवाद. ज्यांना पारितोषिक मिळालं त्यांचं अभिनंदन, ज्यांचं मिळायचं राहून गेलं असेल त्यांना जरूर संधी मिळेल, त्यांनाही शुभेच्छा. जे इथपर्यंत पोहोचले नसतील तेही आमचेच आहेत, त्यांच्याही मागे आम्ही उभे राहू, एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.